एसटी बस स्थानकातून चिमुरडीला पळवल्याचं समोर आलंय पळवलेल्या मुलीचे सोन्याच्या रिंगा आणि पैंजण काढून मोडणीममध्ये सोडण्यात आलं फौजार चावडी पोलिसांनी या चिमुरडीला ताब्यात घेत पळवणाऱ्या महिलेचा कसून शोध सुरू केलाय मामाच्या गावी जाण्यासाठी सोलापूर बस स्थानकावर आलेल्या चिमुरडीला अनोळखी महिलेने पळवले तिच्या कानातील सोन्याच्या रिंग आणि पायातील पैंजण काढून घेत तिला मोडणीम येथे एका लग्न समारंभात सोडल्याचे नातेवाईकांनी सांगितले त्यानंतर वराडींनी सोशल मीडियावर तिची पोस्ट व्हायरल केली सहा तासात तिचे आई वडील मोडणीम मधील लग्न समारंभात पोलिसांसह दाखल झाले मुलीला सुरक्षित पाहून त्यांचे डोळे पाणावले बावी येथील राजाभाऊ माळी यांच्या मुलीचे लग्नकार्य मोडणींब येथील एका मंगल कार्यालयात सुरू होते अक्षतेच्या वेळेस चिमुर्डी वर्हाडींना रडताना दिसली असता ती फक्त मी सोलापूरची आहे एवढेच सांगत होती या वर्षांच्या चिमुकलीबाबत राजभाऊ माळी यांनी सोशल मीडियावर पोस्ट टाकली दरम्यान महिलेने चिमुर्डीला मोडनिंग मेथे माळी यांच्या लग्नकार्यात सोडून दिले तेव्हा तिच्या कानातील सोन्याची रिंग आणि पैंजण पायात नव्हते दरम्यान पोलिसांनी तात्काळ बस स्थानकातील सीसीटीव्ही फुटेज तपासले त्यात ते एक महिला मुलीला घेऊन जाताना दिसून आली आणि पोलिसांनी वेळ न दवडता मुलीला शोधून काढले अद्याप मुलीला पळवून देणारी महिला फरार असून पोलीस शोध घेत आहेत आज रोजी स्टँड या ठिकाणी लक्ष्मण शिंदे हे त्यांची पत्नी व तीन वर्षाची मुलगी यांच्यासह बार्शी येथे जाण्यासाठी आले असतात त्या ठिकाणी तिकीट काढत असताना विनावाहक जी बस आहे त्या तिकीट काढत असताना साहेबराव शिंदे यांना पैसे कमी करण्यामुळे त्यांनी त्यांच्या पत्नीनं आवाज दिला ती पत्नी पैसे देण्यासाठी मुलीला त्या ठिकाणी उभं करून एक साधारण थोड्या अंतरावर त्या हो लाईनपर्यंत गेली आणि पैसे देऊन परत आल्यानंतर ती मुलगी त्या ठिकाणी दिसून आली नाही म्हणून त्यांनी त्या ठिकाणी शोध घेतला शोध घेतला परंतु मुलगी मिळून आल्याने आल्यानं त्या ठिकाणी जे एस टी स्टँडला आमचे जे पोलीस कॉन्स्टेबल घारगे आहेत त्यांना ती माहिती दिली आणि त्या ठिकाणी एस टी फुटेज पाहिले असतात त्या फुटेजमध्ये एक महिला सदर मुलीला घेऊन जात असल्याचे व एक लाल रंगाच्या ओढणीने तिला झाकून घेऊन जात असल्याचे आमच्या निदर्शनास आले सदरची माहिती मिळतच तात्काळ आम्ही स्वतः पी आय दराडे ए पी आय खंडागळे ए पी आय धायगुडे आणि टीम असे एस टी स्टँड या ठिकाणी जाऊन प्रथम फुटेजची पाहणी केली सदर महिला ही आधी एस टी स्टँडच्या बाहेर गेल्याचं दाखवते आणि नंतर पुन्हा आता येऊन एक एस टी पकडून ती मोहोळच्या दिशेने जात असल्याचं निदर्शन आलं तात्काळ आमची टीम जी आहे त्यामध्ये पोलिस शिपा अजय चव्हाण आहे माने त्याच्यानंतर सोनवलकर त्याच्यानंतर खरटमल आणि अशी टीम आम्ही रवाना केली त्याच्या आईवडलांना घेऊन फुटेज पाहत असताना मोहळ या ठिकाणी जाऊन ज्यावेळेस फुटेज पाहिलं त्यावेळेस ती तिथे उतरल्याचं व तिथं देखील पोलिसांची दिशाभूल करण्याच्या अनुषंगाने तिने आत बाहेर अशा पद्धतीने बनाव केला त्यानंतर पुन्हा काही माहिती मिळाली की वैरागच्या दिशेने गेली काही माहिती मिळाली सातारा एस बसली त्या त्या पद्धतीने आमच्या टीमनी पंढरपूरपर्यंत माग काढला परंतु त्याच दरम्यान मोहोळ पोलीस स्टेशनचे जे कर्मचारी आहेत बाबर आणि दराडे त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने तिथं फुटेज काढल्यामुळं आमच्या स्टाफला ती माहिती दिली की ती महिला त्या ठिकाणाहूनच पुन्हा रोडच्या दिशेने चालत गेली दिसली तात्काळ आमची टीम परत त्या ठिकाणी आली आणि त्या ठिकाणी ती महिला ही कुठल्या तरी वाडाप्रवानाने पुण्याच्या दिशेने गेल्याचं निदर्शन झालं आमची टीम तशीच फुटेज चेक करत करत मोडणीमपर्यंत आल्यानंतर मोडणीम या ठिकाणी चौकशी करत असताना आमच्या टीमचे असं निदर्शन झालं की त्या मुलीला एका मंगल कार्यालयाच्या पार्किंगच्या आयसोलेटेड ठिकाणी त्या मुलीला तिने सोडलेलं आहे त्या ठिकाणी ती मुलगी ताब्यात घेतली आमच्या टीमनी आणि मुलगी ताब्यात घेतल्यानंतर त्या ठिकाणी तर फुटेज पाहून त्या महिलेचं वर्णन आणि बाकीचे डिटेल्स आम्ही आता प्राप्त करतोय त्या महिलेच्या विरुद्ध आम्ही पोलीस स्टेशनला आता गुन्हा दाखल केला आहे किडनॅपिंगचा आणि त्या महिलेच्या वरनावून तिला अटक आणि पुढची पुरस्कार आता चालू आहे सदस्य मुलगी ही सुखरूप मामाला मिळालेली आहे तिला त्याच ठिकाणी आईवडील देखील त्यांच्याबरोबर होते आईवडिलांच्या ताब्यात दिले आहे आणि आता पोलीस स्टेशन येऊन पुढील कायदेशीर कारवाई